नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील हजारो लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग अनुदान योजना, विधवा महिला योजना, श्रावणबाळ योजना आणि वृद्धापकाळ योजना या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची अधिकृत तारीख राज्य सरकारने जाहीर केली आहे. पैसे कधी जमा होणार, कोणत्या वेळेत वितरण होणार, किती रक्कम मिळणार ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याबाबतची अधिकृत तारीख आणि सूचना राज्य सरकारने आपल्या पोर्टलवर प्रसिद्ध केली आहे. ही माहिती तपासण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईट sas.mahait.org या पोर्टलवर जावं लागेल. या पोर्टलवर राज्य सरकारने एक महत्त्वाचा मेसेज दिलेला आहे, ज्यामध्ये वितरणाची तारीख, वेळ आणि इतर तपशील स्पष्टपणे नमूद केले आहेत. म्हणजेच अफवांवर विश्वास न ठेवता थेट या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतः माहिती तपासू शकता. मित्रांनो, राज्य सरकारच्या अधिकृत सूचनेनुसार ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचं वितरण 6 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर 2025 या कालावधीत होणार आहे. विशेष म्हणजे 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजल्यापासून ते 7 ऑक्टोबर रोजी 10 वाजेपर्यंत सरकारकडून लाभ वितरणाची संपूर्ण प्रक्रिया पोर्टलवर केली जाणार आहे. या कालावधीत पोर्टलवर तांत्रिक कामकाज सुरू राहील, त्यामुळे काही वेळ पोर्टल बंद असू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. म्हणजे 7 तारखेला सकाळपासूनच तुमच्या खात्यात हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. आता सगळ्यांना पडलेला प्रश्न, पैसे किती मिळणार? राज्य सरकारच्या माहितीनुसार लाभार्थ्यांच्या खात्यात 1,500 ते 2,000 रुपये इतकी रक्कम जमा केली जाणार आहे. ही रक्कम तुम्ही कोणत्या योजनेचे लाभार्थी आहात त्यावर अवलंबून असते. उदाहरणार्थ, संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना ठरलेली रक्कम, दिव्यांग अनुदान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची वेगळी रक्कम, विधवा, श्रावणबाळ योजना आणि वृद्धापकाळ योजना लाभार्थ्यांनाही त्यानुसार हप्ता मिळणार आहे. म्हणजेच 6 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर या कालावधीत या सर्व योजनातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात थेट 1,500 ते 2,000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, लाभार्थ्यांना लक्षात ठेवावं की 7 ऑक्टोबर नंतर आपल्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे स्वतः तपासणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्ही खालील 3 सोप्या पद्धती वापरू शकता. सर्वात पहिलं, बँकेचं पासबुक अपडेट करा आणि क्रेडिट एंट्री तपासा. दुसरी पद्धत म्हणजे मोबाईलवर आलेला SMS तपासा. बहुतेक बँका DBTचे पैसे जमा झाल्यावर मेसेज पाठवतात. आणि तिसरी पद्धत म्हणजे DBT लाभ पोर्टलवर जाऊन तुमचं स्टेटस ऑनलाईन तपासणं, कारण राज्य सरकारकडून वितरणाची तारीख अधिकृतरित्या निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही अफवा, खोटे मेसेज किंवा गैरसमजावर विश्वास ठेवू नका. अधिकृत वेबसाईट आणि बँकेच्या स्टेटसवर विश्वास ठेवा.
मित्रांनो, ही माहिती महाराष्ट्रातील सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ही बातमी तुमच्या ओळखीतील इतर लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही वेळेवर अपडेट मिळेल. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि अशा शेती आणि सरकारी योजनांच्या ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. दररोज शेतकरी आणि सरकारी योजनांचे अपडेट मिळवायचे असतील तर आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे क्लिक करून आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.